मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काय बोलतो. आणि अचानक संपत ओरडला, तुमच्या खिडकीतून बाहेर बघा. तेवढ्यात त्या ॲम्ब्युलन्सवाला खिडकीतून बाहेर बघणार तेवढ्यात संपत त्याला पकडलं. नका बाहेर बघू, बाहेर नका बघू. अहो का, काय झालं? आमची काकू बाहेर उभी होती, ती तुमच्याकडे बघून हसत होती, ती तुम्हाला बोलवणार तेवढ्यात मी तुम्हाला. तसं तो ॲम्ब्युलन्सवाला घाबरलाच, नशीब काच बंद होती, पण त्यांच्यामध्ये आणि त्या पिशाच्यामध्ये फक्त काचेचंच काय ते अंतर होतं. दोघांना ही भीती होती, जर ते काच तोडून आतमध्ये आलं तर, किंवा काहीतरी मनाचा खेळ करून त्यांनी आपल्याला बाहेर बोलवलं तर. त्या ॲम्ब्युलन्सवाल्याचा सतत प्रयत्न चालू होता की ती गाडी कशी स्टार्ट करायची, आणि अखेर ती गाडी स्टार्ट झाली. त्या ॲम्ब्युलन्सवाल्याने गेअर टाकला आणि ते सुसाट दोघं जाऊ लागले. खड्डा, स्पीड ब्रेकर कसलीही पर्वा न करता ती गाडी आदळत आदळत तो ॲम्ब्युलन्सवाला घेऊन जाऊ लागला. हा हो, सावकाश चालवा, सावकाश चालवा गाडी. हो हो, बापरे. संपतराव, तुम्ही खरंच पाहिलं का माझ्या खिडकीच्या बाहेर? हो, खरंच पाहिलं मी. का हो? मला तुमची काकू समोरच्या आरशात दिसतीये. हे ऐकल्याबरोबर संपतनी मागवून पाहिलं तर जनाबाई उठून बसली होती. तसा संपतला धक्काच बसला, त्याची बोबडीच वळाली. जनाबाईने आपली मान 360 अंशात फिरवून ती फक्त एकच वाक्य बोलली, मला दादाने विहिरीत ढकललाय, मी पडले नाय, मला त्याने ढकलली.
मला दादाने विहिरीत ढकललाय, मी पडले नाय, मला त्याने ढकलली.
हे ऐकल्यानंतर अनावधानाने संपतचा हात हँडब्रेकवर गेला आणि तो कधी खेचला गेला ते कळलंच नाही. कर्कश आवाज करून गाडी थांबली आणि दोघं जोरात पुढच्या डॅशबोर्डवर जाऊन आदळले आणि ते दोघे बेशुद्ध पडले. जेव्हा जाग आली तेव्हा संपतच्या चेहऱ्यावर ऊन येत होतं. आई ग, डोकं दुखतंय माझं. आह.
सावकाश सावकाश, आरामशीर. तुम्हीच संपत ना? हो, मीच संपत. एक पोलीस ऑफिसर संपतची चौकशी करू लागला. नाही नाही, सावकाश सावकाश. थोडं सावरतोय तर तेवढ्यात संपतला सगळा कालचा प्रकार आठवला आणि त्यांनी झपकन मागे वळून पाहिलं. पण आता मागे पाहिलं तर मागचे दरवाजे उघडे होते. एक दोन पोलीस काहीतरी नोंदी करत होते आणि मागे जनाबाईंची डेड बॉडी नव्हती. ती आमच्या काकूची डेड बॉडी, हां, ती आम्ही पोस्टमॉर्टमला पाठवली आहे. ते आता कदाचित झालं पण असेल. तुमच्या घरी सुद्धा येईल ती डेड बॉडी. किती प्रयत्न केले पण तुम्ही शुद्धीवरच येत नव्हतात. शेवट दुसरी ॲम्ब्युलन्स बोलवून तुम्हाला दोघांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं यासाठी खरे आम्ही थांबलो. पण देवाचे आभारच मानले पाहिजेत की तुम्ही तरी शुद्धीवर आलात. एव्हाना घटनास्थळी डॉक्टर पोचले होते. त्यांनी ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरचा चेकअप केला आणि त्यांनी त्याला मृत घोषित केले. संपतला तर कळेनासच झालं की एका रात्रीत एवढ्या घडामोडी झाल्या आपल्या आयुष्यामध्ये. तो एका दगडावर शांतपणे बसला होता. सर्वत्र पोलीस इकडे तिकडे फिरत होते. डॉक्टर त्याच्या जखमांना बँडेज बांधत होते. त्यांनी समोर बघितलं तर त्या ॲम्ब्युलन्सवाल्याचं शव ते उचलून दुसऱ्या ॲम्ब्युलन्समध्ये ठेवत होते. एवढ्यात संपतचा फोन खणखणला. त्यांनी फोन उचलला. हॅलो, हां मी बोलतोय दादा. हां दादा बोल. आज संपतला पहिल्यांदा असं झालं असेल की दादाबद्दलचा आदर, माया सगळं त्याचं आटून गेलं होतं. अरे ऐकतोयस का? मी बोलतोय. हां दादा बोल. काही नाही, आईला आणलंय घरी, झालंय पोस्टमॉर्टम. डॉक्टरांनी सांगितलंय की ती विहिरीत पाय घसरून पडली, तिच्या डाव्या पायाचं हाड तुटलंय. तू लवकरात लवकर घरी ये. आणि तू बरा आहेस का? हो मी बरा आहे. एवढं बोलून संपतनी फोन ठेवला. आता त्याच्या मनामध्ये हे दोन सुरू झालं की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट सांगतो की काकू ही विहिरीत पाय घसरून पडली, पण काय प्रत्यक्ष काकूने सांगितलं की तिला दादानीच ढकललं. त्याच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला की हा गुन्हा आता सिद्ध करायचा तरी कसा. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट आणि तुम्हाला ही गोष्ट जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, तुम्हालाही असा कुठला अनुभव आला असेल तर तोही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपले व्हिडिओज शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि आपले व्हिडिओज लाईक करा आणि प्लीज यार चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग मी तुम्हाला भेटतो पुढच्या आठवड्यात एक नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत पाहत राहा काय बोलतो.